गेल्या कित्येक वर्षांपासून पंढरपूर तालुक्यातील चंद्रभागेच्या पात्रात बिनदिक्कतपणे अविरत वाळू उपसा होतोय. यामुळे चंद्रभागेच्या पात्राची अक्षरशः चाळण झाली आहे. पंढरपुरातील पुंडलिक मंदिर ते जुना दगडी पूल या ठिकाणी अवैध वाळू उपसा झाल्याने अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. त्यामुळे याच खड्ड्यात बुडून अनेक भाविकांचा मृत्यू झालाय. पण जाणून बुजून महसूल प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे वाळू उपशाला अभय देणारे पंढरपूरचे तहसीलदार व प्रांताधिकारी या दोन्ही झोपलेल्या अधिकाऱ्यांचे तातडीने निलंबन करा अशी मागणी करत या झोपलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना जागे करण्याच्या उद्देशाने आज महर्षी वाल्मिकी संघटनेच्या वतीने वाळू उपशामुळे चंद्रभागेच्या वाळवंटात पडलेल्या खड्ड्यात झोपून आंदोलन केले. पंढरपूर शहर व तालुक्यात राजरोसपणे अवैधरित्या होणारा वाळू उपसा हा तालुक्यातील व शहरातील जनतेला माहिती आहे. आमच्या संघटनेने याबाबत विविध आंदोलनं करून महसूल प्रशासनाचं याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, परंतु गेंड्याची कातडी पांघरलेले अधिकारी हेतू परस्पर याकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे या अधिकाऱ्यांचे आणि वाळू माफियांचे चांगलेच लागेबांधे असल्याचं स्पष्ट होत असून कुंपणच कुरण खातो असल्याची चर्चा सबंध पंढरपूर तालुक्यात सुरू आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांची सखोल चौकशी होणे अत्यावश्यक आहे. काही राजकीय नेते मंडळींचा या दोन्ही अधिकाऱ्यांना वरदहस्तही असण्याची शक्यता आहे. त्यामुळेच हे अधिकारी निर्ढावलेले असून त्यांना कोणत्याही प्रकारची भीती अथवा जबाबदारी नसल्याचे दिसून येत आहे. तरी यांची केंद्रीय यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी व जर दोषी आढळले तर यांचे तातडीने निलंबन करावे अशी मागणी यावेळी महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी केली असून हे अधिकारी जर आणखी या ठिकाणी कार्यरत राहिले तर चंद्रभागेच्या पात्राला बकाल केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे कर्तव्यात कसूर करणाऱ्या या दोन्ही अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करून यांचं निलंबन तातडीने करावे, अन्यथा महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने मोठे जन आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी गणेश अंकुशराव यांनी दिला आहे. यावेळी गणेश अंकुशराव, भारत खेडेकर, धनंजय परचंडे, अनिल पवार, दत्तात्रय कोळी, सोपान अंकुशराव, भैया कांबळे, उमेश तारापूरकर, बाळासाहेब सावतराव, चंगू नेहतराव, धोंडीबा नेहतराव, पोपट खेडेकर, पिंटू करकमकर, अजय अभंगराव, वैभव माने यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.